छत्रपती शिवाजी महाराज की जय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा.
एफआरपीचा कायदा आज आमच्या बाजूला लागू झाला, त्याबद्दल स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं या क्रांती चौकामध्ये साखर वाटपाचा कार्यक्रम करतोय.
कालच उच्च न्यायालयाचा या ठिकाणी एफ आर पीच्या बाबतीतला निकाल शेतकऱ्यांच्या बाजूनं लागलेला आहे. त्यांनी आदेश असा केला की एक रकमी शेतकऱ्यांना ऊसाचं बिल हे एफ आर पीप्रमाणे मिळालं पाहिजे. खरं तर उद्धव ठाकरे साहेबांच्या काळामध्ये सरकार असताना, महा विकास आघाडीचं सरकार असताना केंद्राचा कायदा डावलून त्यांनी या ठिकाणी हा एफ आर पी तुकड्या तुकड्याचा कायदा केलेला होता. खरं तर कारखानदारांची भूमिका अशी होती की आम्हाला एक रकमी देता येत नाही, पण आम्ही त्यांना असं कोर्टामध्ये सुद्धा सांगितलं की शेतकऱ्यानं बाकी खतं बी बियाणं सगळं एक रकमेमध्ये घ्यायचं आणि त्याच्या ऊसाचं बिल मात्र टप्प्याटप्प्यानं का घ्यायचं, हा ज्यावेळी मुद्दा पुढं आला त्यावेळी कोर्टानं सुद्धा तो ग्राह्य मानून आम्हाला या ठिकाणी न्याय दिलेला आहे. आणि हा राजू शेट्टींच्या आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या एक लढ्याचा मोठा असा विजय या ठिकाणी झाला आहे. यामुळे भविष्यामध्ये शेतकऱ्यांना खरोखरच निश्चित या गोष्टीचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही.